जी चालू झाली, सुरुवातीला छावा संघटनेच्या माध्यमातून क्रांती दिनाच्या निमित्ताने सुरुवात झाली. अण्णासाहेब जावळे पाटील असतील, नाना असतील, भीमराव दादा असतील, आमचे पंजाबराव असतील, आम्ही सुरुवात केली. तुमच्या माहिती मराठा जागृती त्या माध्यमातून नानासाहेबांनी एकत्रित केले आणि नंतर काढली ती माझी अखिल भारतीय छावा आई तुळजाभवानी मराठा आरक्षण रथ यात्रा याची सुरुवात झाली. अण्णासाहेब थांबले नाही आणि मराठ्याचा लढा या.
मार्फतच मराठ्यांचे प्रश्न, जिथं अन्याय, शेतकऱ्यांचे प्रश्न, जिथं अन्याय होईल तिथं छावा संघटना नेहमी धावून जाणारी. अण्णासाहेबांच्या नंतरही या छावा संघटनेची सूत्रे त्यांचे बंधू नानासाहेब जावळे पाटील यांच्याकडे आले. एवढ्या कठीण काळात महाराष्ट्रात छावा संघटना निर्माण करणे, लाखो छावे निर्माण करणे अण्णासाहेब हे केल्यानंतर अश्रूंचा बांध व्हायला. त्या क्षणी त्या क्षणी मी अण्णासाहेबांना माझ्या आयुष्यात कधी पाहिलं नाही, पण तो विचार अण्णासाहेबांच्या शेवटच्या क्षणी मी गेलो, मला शेवटचं अंतर्दर्शन झालं. तेव्हापासून या आई तुळजाभवानीची शपथ घेऊन मी मराठा आरक्षण, जिथं अन्याय अत्याचार या हिशोबानं मी या चळवळीत सामील झालो. या या माझ्या कार्याला पाहून नानासाहेब जावळे पाटलांनी मला जिल्हाध्यक्षपदाची सूत्रे हातात दिली आणि नानासाहेब जावळे पाटलांनी भावाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःचं आयुष्य स्वतःचं आयुष्य सोडून आपल्या भावाच्या आयुष्यासाठी रक्ताचं पाणी करून आजही तेरा वर्षे या महाराष्ट्रात फिरत आहेत. आपण पाहता आंतरवालीत जेव्हा लाठी हल्ला झाला, आम्हाला नानासाहेब जावळे पाटलांनी दोन वाजता आदेश दिला, जिथं अन्याय झाला उठा जागे व्हा. या हिशोबाने महाराष्ट्रातली प्रत्येक छावा, प्रत्येक पदाधिकारी आंतरवालीकडे धावला. आमच्या प्रदेश अध्यक्ष पंजाबराव काळे पाटील रात्री दोन वाजता त्या क्षणी राधेश्याम पवार असे आमच्या छावे नानासाहेबांच्या आदेशानं मराठ्यांचे रक्त वाहिलेलं होतं, त्या रक्ताला वाचा फोडण्यासाठी तिथं ते आवर्जून आम्ही निम्मे रात्री नानासाहेबांच्या आदेशानं होतो. एवढंच मला सांगायचं आहे, तळमळीनं सांगायचं आहे, छावा संघटना ही कुठल्याही राजकीय हरामखोराची कुठे उचलणारी संघटना नाही. कारण अण्णासाहेबांचे स्वप्न, अण्णासाहेबांचे विचार, माननीय नानासाहेब जावळे पाटील आम्हाला सर्व चोवीस तास रात्रंदिवस फक्त आणि फक्त समाज जिथं अन्याय या हिशोबाने संघटना काम करते आहे. आम्हाला कुठले राजकीय पद नको आहे, आम्हाला सरपंची नको आहे, आम्हाला आमदारकी नको आहे, खासदारकी नको आहे, असे तोंडाने बोलणारे नानासाहेब जावळे पाटील त्यांच्यावर आज महाराष्ट्रात काही अपशकुनी माणसं काय हिशोबाने त्यांच्यावर आरोप केले जातात. अरे आम्ही कुठं कुठं कमी आहोत? आपण या तमाम.
आई तुळजाभवानीला विनंती आहे, आई डोळे उघड, या अखिल भारतीय छावा संघटनेचं कार्य या महाराष्ट्राला कळू दे. याच हिशोबानं जे काय महाराष्ट्रात आज जे काही राजकीय वादळ उठलेलं आहे, कारण आज आपण पाहतात अण्णासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन सगळ्यांना सगळ्यांना जाती धर्माला घेऊन या येणाऱ्या भारत भूमीवर आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, डच, पोर्तुगीज यांना कित्येक या मराठा मराठा शाळेचा विद्यार्थ्यांच्या कागदपत्राचे प्रश्न, जे काय मराठा समाजाची ओळपट आहे, ओळख आहे, जाती जातीचा जो काही दोष निर्माण केला झालेला आहे याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी कुठेतरी या गोष्टी महाराष्ट्राला कळू द्या. अरे या जातीचा विष पेरू नका, या मराठा आरक्षणाचा विषय घेऊन तुम्ही राजकारण अजिबात करू नका. मराठ्यांचा वापर कृपया या आई तुळजाभवानीच्या दारातून अखिल भारतीय छावा संघटना सर्वांना करते विनंती करते आहे, या राजकारणाचा वापर कृपया करून घेऊ नका. मराठा समाज भोळा आहे, याचा याचा उपयोग करून होऊ देऊ नका. एवढे माझे दोन शब्द संपवतो. माझे दोन शब्द आपण कोर्ट केला.
आणि ज्यांनी खरंच चार दिवसाच्या आत इतकी मेहनत घेऊन कष्ट करून तुमच्या आमची भेट घालून दिली, त्या सर्वांचं, त्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन. खरं तर आज महाराष्ट्र जर पाहिला असेल, आज एका बाजूला होरपळला जातोय, परंतु मराठा आरक्षणासाठी मराठा समाज रस्त्यावर आहे, शेतकरी बेजार आहे, शिक्षण घेऊन पोरांना नोकऱ्या नाहीत, परंतु एकही राजकीय हिजडा ह्या प्रश्नावर बोलायला तयार नाही. म्हणून परत एकदा छावा त्या राजकीय पक्षांना ठोकून काढण्यासाठी आता रस्त्यावर उतरलेले आहेत. हे कार्यक्रम फक्त आज सुरुवात आहे, इथून पुढे महाराष्ट्राभर त्याचं वादळ पेटल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मराठा आरक्षणाचा विषय असतानाही गेली चाळीस वर्ष झालं अण्णासाहेब पाटलांनी जेव्हा बलिदान दिलं, डोक्यामध्ये गोळी हाणून घेतली, एकोणीसशे ऐंशी पासून हा मराठा आरक्षणाचा प्रश्न आज कुणीही सोडवू शकलेला नाही. त्यानंतर क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी याची सुरुवात केली, सर्व जाती धर्मातील मावळ्यांना सोबत घेतलं. मग अनेक विषय घेतले की कर्नाटक सीमा प्रश्नाचा असेल, विद्यार्थ्यांचे विषय असतील, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी धावून जाणं हे काम अण्णासाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये केलं. जो गरीब आहे तो माझा आहे, भूमिका अण्णासाहेबांनी मांडली. अण्णासाहेब गेल्यानंतर आता बारा वर्ष झालं अण्णासाहेबांना जाऊन, त्यानंतर आम्ही संघटना चालवली. दोन हजार अठरा रोजी मुंबईमध्ये आम्ही उपोषणाला बसलो.
अकरा दिवस उपोषण केलं, त्यावेळेस फडणवीसचं सरकार होतं, तेरा टक्के आरक्षणही दिलं गेलं, परंतु ते हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु हे राजकीय हरामखोरांच्या भांडणामुळे ते सुप्रीम कोर्टामध्ये नाकारलं गेलं. म्हणून आता गेल्या वर्षीच्या एक काळामध्ये सुद्धा फार मोठं नेतृत्व उभं राहिलं, लोकांची एकी दिसली, परंतु मराठा आरक्षणाचा विषय तिथंच आहे. हा विषय कुणीही आजपर्यंत सोडवू शकलं नाही. खरं तर हे पाप मराठ्यांच्याच पुढारींनी केलेलं आहे. आजपर्यंत अनेक मराठ्यांचे पुढारी होऊन गेले. शरद पवार मराठ्याचे होते, विलासराव देशमुख मराठ्याचा, अशोकराव चव्हाण मराठ्याचा, नारायण राणे मराठ्यांचा, शंकरराव चव्हाण मराठ्याचा, परंतु ह्या गांडू अवलादींनी कधीही समाजाची भूमिका घेतली नाही. केवळ आपापले कारखाने, आपल्या आपल्या शाळा संस्था आणि मराठ्यांचा वापर फक्त मतापुरता आजपर्यंत करून घेण्यात आला. फक्त आपल्या पोरांना झेंडे दाणे हातामध्ये देण्यात आले, परंतु आता ह्या झेंड्याचे दाणे करून ह्यांच्या ढुंगणामध्ये घातल्याशिवाय आरक्षण आपल्याला मिळणार नाही. लक्षात घ्या, शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. आज एका बाजूला आम्ही जर एक वर्षाच्या काळामध्ये आम्ही शांत राहिलो थोडंसं, परंतु त्या लढाईमध्ये जरांगे पाटलासोबत सुद्धा होतो, परंतु आता उपोषण करून हा प्रश्न सुटणार नाही. म्हणून आता पुन्हा एकदा हातामध्ये आपल्याला तलवारी घेऊन हा छत्र देवीचं दर्शन घेऊन ज्यासाठी स्वराज्यासाठी जी तलवार छत्रपती शिवाजी महाराजांनी काढली, गोरगरिबांसाठी तलवार काढली, महाराष्ट्राची शान राखण्यासाठी तलवार काढली, ती तलवार आपल्याला परत एकदा काढावी लागणार आहे. आणि या राजकीय लोकांना मराठा आरक्षणाचा विषय, शेतकऱ्यांचे विषय, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय थांबणार नाही. ही भूमिका आपण पुढच्या काळामध्ये घेतली पाहिजे. खरं तर इतर विदर्भामध्ये असेल, कोकणामध्ये असेल, आज मराठा समाज ओबीसीमधून आरक्षण घेतोय. विषय आहे मराठवाड्यातल्या मराठ्यांचं काय, कुठलंही आरक्षण नाही. ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र देणं आज बंद झालेलं आहे. एस ई बी सीचं आरक्षण सुद्धा बंद आहे. सरकार सांगते दहा टक्के आरक्षण दिलंय, पण ती कुठं आणि कसं लागू आहे हे माहिती नाही. म्हणून या मराठवाड्यातील मराठा समाजाच्या मुलांसाठी एक आम्ही भूमिका मांडली आणि सरकारला सुद्धा आमची मागणी आहे की क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील महामंडळ मराठवाड्यासाठी स्थापन केलं गेलं पाहिजे आणि त्याला एक हजार कोटी निधी मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आणि त्यांनी सांगितलं की हे राजकीय भूमिका घेतात, परंतु आजपर्यंत जावळे घराण्याने कधीही राजकीय भूमिका घेतली नाही. आम्ही तर जाहीर केलं की कधीच राजकारणामध्ये उतरायचं नाही, आमदारकी घ्यायची नाही, खासदारकी घ्यायची नाही, फक्त समाजासाठी जगायचं आणि समाजासाठी मरायचं ही भूमिका घेऊन आम्ही निघालेलो आहे. परंतु आज इतकं मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं आहे. म्हणून माझं एक मत आहे की आता कुणाला पाडा, कुणाला निवडून आणा ही समाजाची भूमिका असली नाही पाहिजे. कुणी निवडून येऊ, काही असो, केवळ ही लढा ही आरक्षणासाठीच पुढच्या काळामध्ये चालला पाहिजे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील इतर सुद्धा समाज आपल्यासोबत घेऊन एक खंबीर अशी लढाई आपल्याला पुढच्या काळामध्ये देणं गरजेचं आहे. म्हणून आज या ठिकाणी तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही तुळजाभवानीला साकडं घातलं की या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला थोडंसं सद्बुद्धी दे आणि आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर त्या सरकारनं सोडवावा, अन्यथा त्या येणाऱ्या काळामध्ये मग विरो विरोधी पक्षामधले असतील किंवा सत्ताधारी पक्षामधले आमदार असतील त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी की आरक्षण ओबीसी मधून घ्यायचंय का अजून कुठून द्यायचंय हे सरकारनं ठरविलं पाहिजे आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे. आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केवळ आश्वासनाचं आश्वासनाचं गाजर आपण देऊ नये, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. हा सुद्धा महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांचा तळमळीचा विषय आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी आजपासून ही सुरुवात आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये एक महिन्याचा आमचा महाराष्ट्रभर दौरा आहे. सरकारनं एक महिन्याच्या आत जर निर्णय नाही घेतला तर सरकारी पक्षामधले सुद्धा आमदार असतील, मराठा आमदार म्हणतो मी, आणि विरोधी पक्षामधले हे आमदार असतील जे मराठ्यांच्या मतावर निवडून आले, त्यांचं मराठा समाजाबद्दल काय मत आहे हे जर त्यांनी स्पष्ट नाही केलं तर यांना मात्र ह्याच दांडक्याने ह्याच झेंड्याने झोडपून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही भूमिका या ठिकाणी आपण स्पष्ट करतो. आता बराच वेळ झालेला आहे, आता जास्त आपला वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.